नमस्ते, मी डॉक्टर हर्षदा सुशांत घाटे. अ, माझे एमबीबीएस बी जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, ससून हॉस्पिटल येथून झाले. त्यानंतर डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थ मी पुणे येथून पूर्ण केलं. अ, तसेच गव्हर्नमेंटमध्ये यवत येथे मी अ, एक वर्ष मेडिकल ऑफिसर म्हणून जॉब केला. त्यानंतर अ, आस्था हॉस्पिटल पिरंगुट, घोटवडे फाटा येथे साधारणतः दोन हजार अठरापासून फुल टायमर पिडियाट्रिशियन आणि निओनॅटॉलॉजिस्ट म्हणून मी कार्यरत आहे. साधारणतः पिडियाट्रिक या क्षेत्रात माझा सात ते आठ वर्षाचा अनुभव आहे. अ, आमचे हे आस्था हॉस्पिटल येथे orthopedic, pediatric, general surgery, medicine, X-ray, physiotherapy अ, तसेच सर्व आजारावर कॅशलेस देखील सुविधा येथे उपलब्ध आहे. मी स्वतः पिडियाट्रिशियन आणि अ, आमचे सर ऑर्थोपेडिक सर्जन हे स्वतः रन करत असलेलं हे एक मुळशी तालुक्यातलं एकमेव हॉस्पिटल आहे. इथे आम्ही दोघंही फुल टायमर लोकांना सेवा देतो, स्वतः सगळे पेशंट बघतो.